या व्हिडिओचे प्रायोजक आहेत जय ऑटो पार्ट्स अँड सर्व्हिसेस. तुमच्या वाहनासाठी सर्वोत्तम स्पेअर आणि उत्कृष्ट सेवा देणारे एकमेव ठिकाण.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपा शिवसेनेची युती झाल्यामुळे अनेक कार्यकर्त्यांचा हिरमोड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मूळचे शिवसेनेचे असलेले संजय पाटील निकम हे शिवसेनेमध्ये होते, शिंदेच्या शिवसेनेमध्ये होते. मात्र त्यांनी आत्ताच ही जागा भाजपाला सुटल्यामुळे आपला शिऊर गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझ्यासोबत स्वतः बोलण्यासाठी संजय पाटील निकम आहेत. कुठल्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बरं, मूळ तुम्ही खरं तर उद्धव ठाकरेंच्या पक्षात होतात, नंतर तुम्ही शिंदेच्या शिवसेनेत आलात असं बोलल्या गेलं, तुम्हाला शब्द दिला होता, काय झालं त्या शब्दाचं?
पण युती झाल्यामुळं भाजपला जागा गेली, त्यांचा आमदारांचा नाविलाज झाला, त्यांची परवानगी घेतली, म्हटलं मला निवडणूक लढू द्या, त्यांनी परवानगी दिली आणि उबाठाचे उमेदवारी घेतली.
बरं, आमदारांचं समर्थन आहे याला?
पुढचं काय माहीत नाही, आता आम्ही उमेदवारी घेतली, आता पुढं काय व्हायचं माहीत नाही.
नाही, पण आता युती झाली असली तरी तुम्ही शिवसेनेत गेला होता, आता पुन्हा उद्धव ठाकरेंच्या पक्षात.
अहो, सगळेच लोक दररोज पक्षांतर करताय, ज्याच्या त्याच्या सोयीना करताय, पक्ष सोयीना वापरतोय कार्यकर्त्यांचा. कार्यकर्त्यांनी काही नुसतं सतरांच्या टाकायच्या का? त्यांची निवडणूक आली का तुम्ही युती करतात आणि नंतर परत त्यांना वाऱ्यावर सोडतात, हे बरोबर नाही ना, म्हणून आम्ही एक केलंय.
बरं, ही शिवसेनेची बंडखोरी म्हणायची का?
नाही, अजिबात बंडखोरी नाही.
बरं, एवढे दिवस तुम्ही उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सोडून गेल्यानंतर अनेक टीका करत होतात, आत्ता कसं?
जशी परिस्थिती निर्माण होते, जशी गरज निर्माण होते त्यानुसार राजकारण करावं लागतं. अनेक लोकांनी ज्यांनी उबाठाकडून लढलं ते भाजपचे आता उमेदवार झाले, ते भाजपचे अध्यक्ष झाले. मग मला परत उमेदवारी माझ्या घरी परत यायला मला कशाची भीती आहे? मी माझ्या घरी परत आलो.
बर बर
सुबह का भुला शाम में वापस आता है.
बर, शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला होता शिवसेनेचा, मात्र मधल्या काळातल्या शिवसेनेची परिस्थिती वाईट झाली होती, पुन्हा पक्षाला संजीवनी येणार का तालुक्यात?
नक्कीच आता हे सगळी कार्यकर्ते आमचे उपजिल्हा प्रमुख आहेत आणि सर्वच टीम आम्ही एकत्र करून निश्चितच वातावरण तालुक्यामध्ये तयार करू.
बरं, जशी शिवसेनेतले उमेदवार आता मशालीकडून लढणार असल्याचं समोर आलेलं आहे, तसे भाजपाचे उमेदवार आता घड्याळकडून लढणार आहे.
काही घड्याळ घेतायत, काही उबाठा घेतायत, सगळे चिन्ह तुतारी घेतली काही लोकांनी. ते भाजपही बंडखोरी करतेच ना, भाजपचे काय कुठं कार्यकर्ते थांबले सगळे. आणि जिथं जिथं शिवसेनेला उमेदवारी मिळाल्या 5 मतदारसंघात, तिथं सगळं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बंडखोरी करतायत वेगवेगळ्या पक्षावर.
बरं, ज्या नेत्यांसाठी तुम्ही प्रचार केला होता, आता त्याच त्याच नेत्यांना तुमच्या विरोधात आता यावं लागणार आहे प्रचारासाठी महायुतीच्या फॉर्म्युल्यामुळे.
येतील ते बघू आपण, ज्या वेळेला जे होईल ते बघू.
नाही, पण मग हा कार्यकर्त्यांवर अन्याय नाही का?
आता सामना तर आमचा ठरलेला आहे, सामना आमचा जिल्हा परिषदेचा आहे, त्यामुळं कोण समोर येईल त्याच्याबरोबर लढाई करू.
नाही, पण एवढे दिवस तुम्ही भाजपासोबतच झगडत होतात, आता तुमच्या नेत्यांना त्यांचा प्रचार करावा लागणार आहे युतीचा.
ते 100% तुमचं म्हणणं सगळं खरं जरी असलं, जसे वर्तमान परिस्थिती घडते वर्तमानानुसार सगळ्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला पाहिजे आणि उमेदवारांनी निर्णय घेतला पाहिजे आणि नेत्यांनी घेतला पाहिजे.
नाही, पण तुमचा पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या पक्षात झाला नाही, थेट तिकीट कसं मिळालं?
उमेदवारी मिळाली म्हणजे तिकीट पक्षप्रवेश झाला. आणि मी तेच सांगितलं, मी घरचाच माणूस परत आलोय, त्याच्यामुळं काय.
बर, या सगळ्या युतीमुळे मशालीचे दिवस पुन्हा यायला लागले का हो?
येणारच आहे. हे आमचे उमेदवार होते, म्हणजे उबाठाचे, यांनी एक महिन्यापासून प्रचार करत होते, परंतु त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि माझ्यासाठी उमेदवारी त्यांनी थांबायचं ठरवलं. जो पक्षाने आदेश दिला तो मानला त्यांनी आणि ही सगळीच कार्यकर्ते गेली महिन्याभरापासून परिश्रम करत होते, पण ते म्हणले भाऊ तुमच्यासारखा सक्षम उमेदवार आम्हाला मिळाला, आम्हाला त्यात आनंद आहे, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत.
बरं, ज्या शिवसेनेत तुम्ही काम करत होता त्या शिवसेनेतले कार्यकर्ते तुमचं काम करतील का आता युती झाल्यामुळे?
घोडा मैदान समोर आहे, लगेच कळेल आपल्याला काय व्हायचं ते.
बरं, पण नेत्यांची परिस्थिती यामुळे वाईट झाली का हो?
आता त्यांची परिस्थिती काय झाली, त्यांची दिवस निघून गेलेले आहे, त्यांना पद मिळून गेलेले आहे, आता त्यांना कार्यकर्त्याचं काय व्हायचं ते होत राहील.
बरं, आता वाईट वाटतं का का आपण ज्या पक्षाला सोडून आलो होतो पुन्हा त्या पक्षात तिकिटासाठी जाण्याची वेळ आली?
हे बघा यांच्या भावना म्हणजे काहीच नाही, आता युती नाही काही नाही काहीच नाही. हा घ्या त्यांची बाईक घ्या, म्हणजे कळेल तुम्हाला. म्हणजे ह्या कार्यकर्त्यांच्या भावना होत्या, तुम्ही लढलं पाहिजे, तुम्ही थांबता कामा नये आणि म्हणून मी लढतोय. त्यामुळं कोणाला वाईट वाटेल कोणाला चांगलं वाटेल त्याच्याशी मी लढत नाही. मी मतदारसंघ समोर ठेवला आहे, मतदारसंघातले कार्यकर्ते समोर ठेवले, मतदारसंघाचा विकास समोर ठेवला आणि म्हणून मी निवडणूक लढवतोय.
बरं, मशालीची कुणासोबत अलायन्स असणार आहे असं काही चित्र आहे का सध्या स्पष्ट?
मशालाची चार आता रात्रीला चार पक्षाची युती झाली, वंचित आघाडी सोबत आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गट बरोबर आहे आणि काँग्रेस सोबत आहे.
बरं, अजित पवारांचा गट सोबत येणार आहे का?
नाही, त्यांचं सेपरेट आहे.
बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. तुम्ही खूप निवडणुका लढलेल्या आहेत, पण ही निवडणूक तुमच्या राजकीय भवितव्य ठरवणारी आहेत, काय नागरिकांना आवाहन करा?
त्यामुळं नागरिक नक्की विचार करणार आहे. गेल्या अनेक 40 वर्षापासून सर्वसामान्य माणसासाठी झुंजत आलेल्या कार्यकर्ता आहे आणि माझ्यावर सातत्यानं अन्याय होत गेले हे सगळ्या तालुक्यातील आणि मतदारसंघातील लोकांना माहिती आहे. त्यामुळं मतदारसंघातली सगळी जनता माझ्या पाठीमागं भक्कमपणाने उभी राहणार आहे.
बरं, पण तुम्ही इतक्या अतितटीच्या काळामध्ये एकेकाळ तुम्ही आमदार बोरनारेंवरती शिवसेना सांभाळ्या, जेव्हा जेव्हा दोन गट पडले होते त्यावेळेस तुम्ही टोकाची भूमिका घेतली होती, त्यानंतर तुम्ही शिवसेनेत गेलात, त्या शिवसेनेने तुमची फसवणूक केली का आता?
फसवणूक तर माझी दोन्ही पक्षांनी झाली होती. सुरुवातीला मी उबाटाबरोबर होतो, उबाटाने आम्हाला उमेदवारी देताना कुठल्याही गोष्टीचं त्यावेळेला विचारलं नाही म्हणून आम्ही तो गट निवडला आणि त्या गटात गेल्यानंतर ती भाजपला सुटली, त्यामुळं ऑटोमॅटिक माझी आता दोन्हीकडनं फसगत झाली. परंतु उबाटाने सुधरून घेतलं का त्यावेळेला ह्या कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे, आता अन्याय होऊ द्यायचा नाही आणि म्हणून त्यांनी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय दादा असतील, चंद्रकांत खैरे साहेब असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख बबन तात्या असतील, तालुका प्रमुख मनाजी पाटील असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांच्यासाठी उमेदवाऱ्या जाहीर झाल्या होत्या पक्षाच्या, त्या सर्वांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि मला उमेदवारी दिली, त्यामुळे मी सर्वांना त्यांना धन्यवाद देतो.
शेवटचा प्रश्न करतो, खरी शिवसेना कोणाची मग आता?
आता खरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची.
मध्यंतरी एकनाथ शिंदेची झाली होती का?
त्या काळात होत होता. आता उद्या फैसला आहे, सुप्रीम कोर्ट ठरवणार आहे कोणाची शिवसेना ती.
पण आता गाडीवरचं धनुष्य निघालाय का? आता मशाल आली का?
काढून आता आता तर इतक्या तुमच्या समोर तर घातली मशाल, त्यामुळं आता होईल हळूहळू सगळं परिवर्तन.
तुम्ही खरं तर एकमेकांविरोधात लढत होतात, शिवसेना हा पक्षाचं बळकटी नव्हतं. कुठले नेते अजून पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे?
आता मी तर फक्त मला ज्यांनी यांनी संपर्क केला, मी यांच्या संपर्कात आहे. मला आता कोण नेता कुठल्या संपर्कात आहे आणि कोण कुठल्या पक्षात आता गेला ह्या स्टेजला मला सांगता येणार नाही.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न, ज्या आर एम वाणी यांनी VAIJAPUR तालुक्यात तुमच्यासारखे खूप मोठे नेते घडवले, त्यांच्या कुटुंबाला ज्या गटासाठी शब्द दिला गेला होता भारतीय जनता पार्टीकडून, ते अपयश झालं, ते सीट शिवसेनेत सुटलं. आर एम वाणी यांचे कार्यकर्ते नेते म्हणून काय सांगाल?
त्यांना उमेदवारी मिळायला पाहिजे होती. ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी आता एक महिनाभरापूर्वी प्रवेश केला, नगराध्यक्षपद त्यांना त्यांच्या वाणी साहेबांच्या आशीर्वादामुळे मिळालं आणि त्यांना उमेदवारी मिळायलाच पाहिजे होती त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या मुलाला. त्यामुळे 100% त्यांच्याविषयी सहानुभूती निर्माण होणारच आहे.
बरं, जे तुम्ही अर्धे शिवसेनेत गेले होते, अर्धे भाजपामध्ये गेले, या दोन्ही पक्षांनी जुन्या शिवसैनिकाचं नुकसान केलं का हो?
निश्चितच नुकसान झालंय ना.
आपण बघितलं की अशा पद्धतीने संजय पाटील निकम यांनी शिवर गटातून जिल्हा परिषदेसाठी आपला मशाल या चिन्हाकडून निवडणूक लढवलेली आहे. आता अर्ज दाखल केलेला आहे आणि आत्ता ते आगामी काळामध्ये शिवर गटातून आपली निवडणूक लढणार आहे. माझा सहकारी कृष्णासोबत मी नितीन थोरात, VAIJAPUR, छत्रपती संभाजीनगर.